आला की आपल्याला सर्रास बर्फ आपण वापरत असतो सरबत करण्यासाठी किंवा मिल्कशेक करण्यासाठी. तर हा बर्फ झटपट कसा तयार करायचा ते मी या व्हिडिओत सांगणार आहे. तर आपल्याला बर्फाच्या ट्रेमध्ये साध्या पाण्याऐवजी गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर तुम्ही म्हणाल गरम पाणी आधी थंड होणार मग त्याचं बर्फात रूपांतर होणार, तर त्याला जास्त वेळ लागला पाहिजे, पण तसं नाही आहे. जेव्हा आपण गरम पाणी ठेवतो तेव्हा त्याचं तापमान झिरो डिग्री सेल्सिअसच्या थोडंसंच खाली जातं, त्यामुळे बर्फ बनण्याची प्रोसेस लवकर सुरू होते. या उलट जर तुम्ही साधं पाणी ठेवलं तर ते झिरो डिग्री सेल्सिअसच्या खूप खाली जातं व त्यामुळे बर्फ तयार व्हायला जास्त वेळ लागतो. तर या प्रोसेसला सुपर कूलिंग प्रोसेस असं म्हणतात. तर यामुळे आपला बर्फ हा गरम पाण्याचा लवकर तयार होतो. तर तुम्ही देखील या उन्हाळ्यात अशा पद्धतीने झटपट बर्फ तयार करून
उन्हाळ्यामध्ये आपल्या सर्वांनाच थंडगार पाणी प्यायला फारच आवडतं आणि त्यातल्या त्यात माठातलं पाणी तर फारच चवदार आणि चविष्ट लागतं आणि ते पिणं देखील आपल्या शरीरासाठी योग्य आहे. फ्रीजचं पाणी आपल्याला कधीकधी बाधू शकतं, पण काय होतं, माठ जर जुना झाला असेल तर माठातलं पाणी हे लवकर काही गार होत नाही. तर इथे मी तुम्हाला एक छोटीशी ट्रिक सांगणार आहे. तर माठ्यावरती आपण जे झाकण ठेवतो त्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने पाणी ठेवायचं आहे आणि एखादा कपडा आपल्याला ओला करून माठाच्या भोवती गुंडाळून ठेवायचा आहे. तर असं केल्यामुळे माठातलं पाणी आपलं लवकर गार होतं. आपली पुढची ट्रिक असणार आहे कोल्ड्रिंकविषयी. तर कधी कधी आपल्या घरी पाहुणे येतात, आपल्याकडे कोल्ड्रिंक असतं पण ते थंड नसतं. तर हे कोल्ड्रिंक लवकर थंड व्हावं यासाठी इथे मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एखादा कॉटनचा कपडा घेऊन तो ओला करून अशा पद्धतीने बॉटलच्या भोवती तो गुंडाळायचा आहे आणि ही बॉटल आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवायची आहे. तर असं केल्यामुळे तुम्ही पाहू शकता हे जे कोल्ड्रिंक आहे ते लवकर थंड होण्यास मदत होते. आपण भरपूर वेळा कोल्ड्रिंक आणत असतो, पित असतो आणि हे उरलेलं कोल्ड्रिंक असंच फ्रीजमध्ये ठेवून देतो, पण नंतर हे जे कोल्ड्रिंक आहे त्यातला गॅस पूर्णपणे निघून जातो आणि ते कोल्ड्रिंक चवीला चांगलं लागत नाही. तर अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, हे जे उरलेलं कोल्ड्रिंक आहे ते फेकून न देता एखाद्या आईस्क्रीमच्या किंवा कुल्फीच्या मोल्डमध्ये आपण याला अशा पद्धतीने भरून त्याचे मस्त पॉप्सिकल्स तयार करू शकतो आणि लहान मुलांना देखील हे पॉप्सिकल्स फार आवडतात. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने या उन्हाळ्यात ही ट्रिक नक्की फॉलो करून पहा आणि ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. उन्हाळ्यामध्ये आपण नेहमीच लिंबू सरबत किंवा कुठलंही आपल्या आवडीचं सरबत बनवत असतो. पाहुणे वगैरे आल्यानंतर देखील आपण सरबत बनवतो, पण सरबत बनवण्यासाठी आपल्याला भरपूर वेळ लागतो, कारण आपण जी यामध्ये साखर टाकतो ती लवकर काही विरघळत नाही. तर ही साखर विरघळण्यासाठी भरपूर असा वेळ जातो. तर त्यासाठी इथे मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे, त्यामुळे आपलं सरबत अगदी झटपट असं बनणार आहे. तर आपल्याला एखाद्या पॅनमध्ये साधारण एक ग्लासभर पाणी गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये मोठे दोन चमचे मी साखर टाकत आहे आणि आपल्याला ही साखर विरघळेपर्यंत हा पाक शिजून घ्यायचा आहे.
तर लक्षात ठेवा, एक तारी किंवा दोन तारी पाक न करता फक्त साखर विरघळेपर्यंतच आपल्याला हे जे पाणी आहे साखरेचं ते शिजून घ्यायचं आहे. आणि पूर्णपणे हे पाणी साखरेचं गार करून एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून आपण हे फ्रीजमध्ये साधारण आठ ते दहा दिवस ठेवू शकतो. ते अजिबात खराब होत नाही आणि जेव्हा तुम्हाला हवंय त्यावेळेस तुम्ही सरबत बनवताना या पाण्याचा वापर करू शकता. त्यामुळे आपलं सरबत हे पटकन असं तयार होतं, काहीही वेळ लागत नाही. अगदी घाईच्या वेळेस देखील कुठले पाहुणे वगैरे आले तर आपण त्यांना सरबत अगदी झटपट असं सर्व करू शकतो. तर आहे ना मस्त मजेशीर अशी ही ट्रिक. जर तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उन्हाळ्याच्या दिवसात आपल्याला नेहमीच काहीतरी गारगार प्यावंसं वाटतं. लहान मुलांना देखील भरपूर प्रमाणात आईस्क्रीम वगैरे खायला ते मागत असतात किंवा कोल्ड्रिंक प्यायला मागत असतात. पण कोल्ड्रिंक पिणं किंवा आईस्क्रीम खाणं हे नेहमीच आपल्याला चांगलं नसतं. तर अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, एखाद्या ग्लासमध्ये थंड पाणी घेऊन किंवा साधं पाणी घेतलं तरीही चालेल आणि त्यामध्ये एक चमचाभर आपल्याला ग्लुकोन डी पावडर टाकायचं आहे. त्यामुळे आपल्याला एनर्जी मिळते. आणि नंतर या ग्लुकोन डी पावडरचं आपल्याला पॉप्सिकल्स तयार करायचं आहे. एखाद्या आईस्क्रीम किंवा कुल्फीच्या मोल्डमध्ये अशा पद्धतीने आपल्याला हे पाणी टाकायचं आहे आणि मस्त आपल्याला हे जे पॉप्सिकल्स आहेत ते तयार करून घ्यायचे आहेत. आणि लहान मुलं देखील हे ग्लुकोन डीचं पाणी पिण्यासाठी नेहमीच नाही म्हणत असतात. तर अशा पद्धतीने तुम्ही जर त्यांना हे पॉप्सिकल्स तयार करून दिलेत तर ते नक्कीच आवडीने खातील. हे पहा, मस्त असे हे छान असे पॉप्सिकल्स आपण ग्लुकोन डीच्या पाण्यापासून तयार केलेले आहेत. उन्हाळ्यामध्ये दही लावल्यानंतर भरपूर वेळेस दही आंबट होतं. तर हे दही आंबट झाल्यानंतर आपल्याला ते खावं देखील वाटत नाही. तर अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, हे जे दही आहे त्यातलं जे सर्व काही आंबट पाणी आहे ते आपल्याला प्रथम काढून घ्यायचं आहे. तर एखाद्या जाळीवरती अशा पद्धतीने हे निथळ ठेवायचं आहे. तर पूर्ण पाणी काढायचं नाही आहे, एक साधारण पाच ते दहा मिनिटे आपल्याला हे दही असंच ठेवायचं आहे. आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, हे पहा, ह्या दह्यातलं बऱ्यापैकी पाणी हे गेलेलं आहे. आणि नंतर आपल्याला हे जे दही आहे ते मी परत या बरणीमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. आणि नंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे थोडंसं कोमट असं दूध आणि हे परत एकदा मिक्स करायचं आहे. तर असं केल्यामुळे दह्याचा जो आंबटपणा आहे तो पूर्णपणे निघून जातो आणि दही चवीला देखील खूपच छान लागतं. उन्हाळ्यामध्ये आपण झाडांची भरपूर अशी काळजी घेत असतो, तरीही कधी कधी पाणी टाकलं तरीही झाडं आपली सुकल्यासारखी दिसतात, निस्तेज दिसतात. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे आपल्याला वापरायचं आहे नारळाची केसरी आणि ती केसरी आपल्याला जी झाडांची मुळं आहेत त्या ठिकाणी ओली करून ठेवायची आहेत. आणि नंतर आपण जेव्हा जेव्हा झाडांना पाणी घालू तेव्हा तेव्हा ही जी केसरी असते ती पाणी शोषते आणि त्यामुळे झाडंही नेहमीच ओलसर राहतात आणि त्यामुळे उन्हाळ्यात आपली झाडं अजिबात सुकत नाहीत, अगदी मस्त ताजी आणि टवटवीत अशी ही आपली झाडं राहतात. तर हे पहा, इथे माझ्याकडे एक मोगऱ्याचं रोप आहे आणि त्याला भरपूर अशी फुलं देखील आलेली आहेत. तर मी आता या झाडांमध्ये ही केसरी टाकलेली आहे, तर त्यामुळे हे झाड अगदी छान असं टवटवीत दिसणार आहे.
तर आहे ना मस्त मजेशीर ट्रिक. तर तुम्ही देखील या ट्रिकचा नक्की वापर करून पहा. तर हे जे मोगऱ्याचं मी तुम्हाला आत्ता रोप दाखवले आहे त्याचीच ही मी फुलं तोडलेली आहेत. तर खूपच सुंदर अशी ही फुलं, सुवासिक अशी ही फुलं आहेत. तर आपण याचा उन्हाळ्यात खूप छान असा एक उपयोग करून घेणार आहोत. तर उन्हाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात वातावरणात रखरख असते, उष्णता असते, त्यामुळे आपल्याला अगदी असं उदास वाटतं किंवा प्रफुल्लित वाटत नाही, उत्साही वाटत नाही. तर त्यावेळेस तुम्ही कुठलीही सुवासिक फुलं, उदाहरणार्थ मोगरा, केवडा किंवा चाफा अशी सुवासिक फुलं घेऊन आपण घरामध्ये जागोजागी एखाद्या वाटीमध्ये किंवा बाऊलमध्ये ठेवू शकता. त्यामुळे आपल्या घरातील वातावरण मस्त सुगंधित राहतं आणि आपल्याला देखील मस्त प्रसन्न असं वाटतं. किंवा ज्या ठिकाणी खिडक्या असतील, दारं असतील, जिथून नेहमीच वारं येत असेल अशा ठिकाणी तुम्ही ही फुलं किंवा या फुलांचे गजरे म्हणून तुम्ही अडकवू शकता. त्यामुळे देखील आपल्या घरामध्ये मस्त अशी प्रसन्नता राहते आणि आपल्याला अजिबात उदास वाटत नाही. उन्हाळ्याच्या दिवसात आपण परफ्यूम वगैरे भरपूर प्रमाणात वापरत असतो, पण तरीही कधीकधी परफ्यूम लगेचच निघून जातं. अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, कपडे प्रेस करतानाच आपण पाणी टाकून जेव्हा प्रेस करतो तर त्या पाण्यामध्ये आपल्याला तुमच्या आवडीचं परफ्यूम टाकायचं आहे आणि नंतर हे पाणी आपल्याला कपड्यांवरती शिंपडून मग नंतर प्रेस करायचं आहे. तर असं केल्यामुळे कपड्यांवरती जे आपण पाण्यामध्ये परफ्यूम टाकलेलं आहे त्यामुळे भरपूर वेळ हे परफ्यूम आपल्या कपड्यांवरती राहतं आणि मस्त आपल्या कपड्यातून सुगंध येत असतो. तर आहे ना मस्त अशी ही ट्रिक. तर तुम्ही देखील या ट्रिकचा नक्की वापर करून पहा.
मध्ये भरपूर प्रमाणात लाईट जातात, त्यावेळेस दूध आपलं खराब होतं. तर दूध खराब होणे इथे आपल्याला काय करायचं आहे, एखाद्या ताटामध्ये पाणी घेऊन हे पातेलं आपल्याला त्या ताटामध्ये ठेवायचं आहे आणि दोन ते तीन यामध्ये वेलची टाकायचे आहेत. तर असं केल्यामुळे दूध आपलं लवकर खराब होत नाही. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओसह. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.